Maratha आणि ओबीसी आंदोलन समोरासमोर येण्याची
प्रत्येक आपल्या अधिकार हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही, याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली.
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलन समोरासमोर येण्याच्या घटना घडल्या.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही, याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात.
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलन समोरासमोर येण्याच्या घटना घडल्या.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही, याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली.
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलन समोरासमोर येण्याच्या घटना घडल्या.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही, याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलन समोरासमोर येण्याच्या घटना घडल्या.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही, याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली.
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलन समोरासमोर येण्याच्या घटना घडल्या.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही, याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलन समोरासमोर येण्याच्या घटना घडल्या.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली.
आणि मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली.
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन होणार नाही, समाजात समाजामध्ये कुठली होणार नाही याची दक्षता ही त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली.
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली.
आणि मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात.
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली.
आणि मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी.
सुरू आहे मराठा आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली.
आणि मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली.
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली.
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली.
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी.
ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली.
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली.
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली.
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन
मराठा आंदोलन जे सुरू आहे तिथे वडीगोद्री मराठा आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर येण्याची घटना घडली.
मला असं वाटतं की प्रत्येक.